अरे मुक्या, अरे मुक्या, अरे मुक्या, अरे मुक्या, अरे मुक्या.
सदर व्हिडिओ हा पूर्णपणे काल्पनिक आहे. हा व्हिडिओ फक्त मनोरंजन, एंटरटेनमेंट, पेपरमेंट पेपर एंटरटेनमेंट व तुम्हाला हसवण्यासाठी तयार केला आहे. या व्हिडिओमधील पात्राचा एकमेकांशी कोणताही संबंध नाही, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि पोट भरून हसा. हसा, हसायला कोणाचा काय जातोय, हसा.
तर टायटल बघून तुम्हाला समजलं असेल की आजचे व्हिडिओ काय होणार आहे. तर ठीक आहे, आपण व्हिडिओ पुढं करूया आणि पुढं बघूया की काय होतं ते. या अशा व्हिडिओ बनवणार तू? हा मग काय झालं, अशाच तर करतो मी सगळ्या व्हिडिओ, त्यात काय इतकं. अरे या अशा व्हिडिओ बघण्यापेक्षा मी माझा मोबाईल 6व्या मजल्याच्या बिल्डिंगवरून फेकणार नाही का? हो, आपल्या एरियात 6 मजल्याची बिल्डिंग कुठे आहे रे? आहे का तरी? हा मग काय झालं, तिसऱ्या मजल्याच्या बिल्डिंगवरून दोनदा फेकल. 3 3 6. हो 3 3 6 फुल सिंगम. व्हिडिओ बंद कर, नाही तर कानाखाली चिंगम काढीन. हो करतो ना, त्यात काय इतका करतो का आता, नाही तर खरंच वडीन. केली केली. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुला काय बोलायचं आहे का रे? अजून आहेच का तुझं? अरे बोल रे, असू दे असू दे बोल. हा तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तरच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा, नाहीतर माहिती आहे ना, 3 3 6.